आत्ताची मोठी बातमी, आता पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर वडिलोपार्जित जमिनीची वाटणी, महसूल विभागाची मोठी घोषणा, नेमकी कार्यवाही कशी होणार जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, वडिलोपार्जित जमीन जागांची मुला मुलींच्या नावे वाटणी आता अवघ्या पाचशे रुपयांच्या स्टॅम्पवर होणार आहे. त्या संदर्भातील शासन निर्णय अजून निघालेला नाही, पण महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तशी घोषणा केली आहे. यामुळे पाच ते तीस हजार रुपयांपर्यंत बचत होणार आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्ट मधील कलम पंच्याऐंशी नुसार संयुक्त धारणेतील जमिनीत एकापेक्षा जास्त सहधारक असतील तर त्यांना त्यांच्या वाटणीच्या हिश्श्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडे अर्ज करता येतो. मात्र मालकी हक्काबाबत वाद असल्यास दिवाणी न्यायालयाचा निकाल येईपर्यंत वाटणी थांबते. आदेशानंतर वाटपाची कार्यवाही तहसीलदारांमार्फतही केली जाते. त्यासाठी एक रुपयाचं देखील शुल्क लागत नाही. याशिवाय संमतीनं वडील त्यांच्या मुलांना जमीन जागेची वाटणी देत असतील तर सध्या त्यासाठी एक ते दोन टक्के स्टॅम्प ड्युटी, नोंदणी शुल्क व दोनशे ते पाचशे रुपयांचा स्टॅम्प पेपर लागतो. पण महसूल विभागाच्या प्रस्तावित निर्णयानंतर कोणतंही शुल्क न भरता अवघ्या पाचशे रुपयात वडिलोपार्जित जमिनीचे हिस्से मुलांच्या नावे करण्यात येणार आहेत. सर्वांची संमती आणि वाटप होणारं हे क्षेत्र निश्चित केलेल्या स्टॅम्प दुय्यम निबंधक कार्यालयात दिल्यावर ठिकठिकाणी संबंधित मुलांच्या नावे तेवढं क्षेत्र होईल अशी कार्यपद्धती असणार आहे. शासन निर्णय अजून नाहीये, निर्णयानंतर होईल कार्यवाही. सध्या वडिलोपार्जित किंवा वडिलांच्या नावावरील जमीन मुलांच्या नावे करण्यासाठी वाटणी पत्र केलं जातं. त्यासाठी एक टक्के नोंदणी फी व पाचशे रुपयांचा स्टॅम्प लागतो. जागेसाठी मात्र दोन टक्के स्टॅम्प ड्युटी व एक टक्का नोंदणी फी द्यावी लागते. आता यात बदल होणार आहे, पण त्या संदर्भातील शासन निर्णय निघालेला नाही. शासन निर्णयानंतर त्यानुसार कार्यवाही केली जाईल. वडिलांची प्रॉपर्टी मुलामुलींच्या नावे करण्यासाठी वाटणीपत्र बक्षीसपत्र केले जाते. त्याअंतर्गत इतरांप्रमाणे दुय्यम निबंधक कार्यालयात जाऊन नियमित स्टॅम्प ड्युटी भरावी लागत नाही. वडिलांच्या जमीन वाटणीसाठी एक ते तीन हजारांपर्यंत नोंदणी फी जमिनीच्या बाजार मूल्याच्या प्रमाणात व पाचशे रुपयांचा स्टॅम्प लागतो. त्यावर प्रॉपर्टीचा हिस्सा मुलांच्या नावे करता येतो. जमिनीचा काही हिस्सा मुलींच्या किंवा बहिणीच्या नावे करताना बक्षीसपत्र करावं लागतं. त्यासाठी फक्त एक टक्का स्टॅम्प ड्युटी व दोनशे रुपयांचा स्टॅम्प द्यावा लागतो. वडिलांच्या नावावरील प्लॉटमधील हिस्सा मुलामुलींच्या नावे करण्यासाठी दोन टक्के स्टॅम्प ड्युटी द्यावी लागते. तसेच एक टक्का नोंदणी शुल्क देखील भरावे लागतात. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच याबाबतीत आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.